नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने आता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग व्यापलाय. मान्सूनने आज म्हणजेच 10 जूनला काही भागात प्रगती केली आहे. तसेच हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिलाय. मान्सूनने आज राज्यातील आणखी काही भागात प्रगती केली आहे. मान्सूनने आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आणखी काही भागात वाटचाल केली आहे. मान्सूनने आता काही भाग वगळता संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि नगर जिल्हा व्यापलाय. तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड जिल्हा व्यापलाय. तसेच मान्सून आज नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड जिल्ह्याच्या आणखी काही भागात पोहोचलाय. मान्सूनची दिशा आज डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, निजामाबाद, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. त्यामुळे मान्सून पुढील 2 दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच गुजरातमध्येही मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सून राज्याच्या अनेक भागात दाखल झाल्यानंतर राज्यात पावसाचाही जोर वाढला आहे. हवामान विभागाने आज राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज दिलाय. कोकण आणि सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसेच उद्याही राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.